सर, कलकत्ता मर्डर केसमध्ये डिटेक्शन झालेलं काय प्रकार असेल?
कलकत्ता येथे 2 महिन्यापूर्वी एक खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. फायरिंग करून खून झाला होता. या गुन्ह्यामध्ये कलकत्ता पोलीस तपास करीत होते आणि त्यांच्या विनंतीवरून मानपाडा पोलीस ठाण्याकडून त्यांना पोलीस तपास कमी मदत देण्यात आली आणि त्यामध्ये फरार आरोपी सिराजुद्दीन शाहिद शहा उर्फ कॅप्टन, वय 42 वर्ष, राहणार समतानगर झोपडपट्टी, पिसवली, कल्याण पूर्व यास आज रोजी पोलिसांनी अटक केलेली आहे. पुढील तपास कोलकाता पोलीस करीत आहेत.